Niphad येथील तहसीलदारांच्या कक्षाबाहेर नागरिकांना बाके आणि खुर्च्या उपलब्ध करून द्याव्या, अशी मागणी पिंपळगाव भारतीय जनता पार्टीच्या वतीनं निफाड तहसीलदारांकडे करण्यात आली आहे. या संदर्भात तहसीलदार शरद घोरपडे यांना निवेदनही देण्यात आलं. निवेदनात भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मागणी करण्यात आली आहे. निफाड येथील तहसीलदारांच्या कार्यालयात मोठ्या प्रमाणात निफाड तालुक्यातून व परिसरातून नागरिक आपल्या विविध कामाकरिता येत असतात. तसेच यातील अनेक जण हे प्रामुख्यानं बहुसंख्य नागरिक सुनावणीसाठी आपल्याकडे येत असतात. यामध्ये अनेक ज्येष्ठ नागरिक व वयोवृद्ध असतात. त्यांना तासनतास जमिनीवर मांडी घालून ताटकळत बसावं लागतं. यामुळे नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत असून त्यांची ही गैरसोय टाळण्यासाठी त्यांना बाके आणि खुर्च्या उपलब्ध करून द्याव्या, अशी मागणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं करण्यात आली आहे. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे शेतकरी संघटनेचे अध्यक्ष शामराव मोरे, पिंपळगाव भाजप शहराध्यक्ष दत्तू काळे, भाऊराव चव्हाण, संदीप झुटे, लखन शिंदे, राहुल विधाते, प्रशांत घोडके, दिलीप मौले आदी उपस्थित होते. Baswant N H three digital, Pimpalgaon.